बातमी आता पुण्यातून आहे. पुण्यात भर रस्त्यावर कोयत्यानं वाईन शॉपची तोडफोड करण्यात आली आहे. पुण्यातील कॅम्प परिसरात ही संपूर्ण घटना घडली आहे. लष्कर पोलीस स्टेशनच्या हद्दीत चार अज्ञात हल्लेखोरांनी कोयत्यानं वाईन शॉपची तोडफोड केली आहे. न्यूयॉर्क वाईन शॉप असं दुकानाचं नाव असून पुण्यात भर रस्त्यावर कोयत्यानं या वाईन शॉपची तोडफोड करण्यात आली आहे. पुण्यातील कॅम्प परिसरात ही संपूर्ण घटना घडली आहे. हा संपूर्ण घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झालाय. लष्कर पोलीस स्टेशनच्या हद्दीत चार अज्ञात हल्लेखोरांनी कोयत्यानं वाईन शॉपची तोडफोड केली आहे. पुण्यातील कॅम्प परिसरातील ही घटना आहे. चार अज्ञातांनी एका वाईन शॉपवरती हल्ला केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पुण्यात नेमकं काय चाललंय असा सवाल उपस्थित केला जातोय. को-, कोयता गँगची दहशत ही संपता संपत नाहीये. पुण्यातील कॅम्प परिसरातील ही संपूर्ण घटना आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती, पुण्यात नेमकं काय चाललंय असा सवाल उपस्थित केला जातोय, कारण आपण पाहतोय सीसीटीव्हीत ही दृश्य कैद झाली आहेत. भर रस्त्यात कोयत्यानं एका दुकानाची तोडफोड करण्यात आली आहे.
अ, नक्कीच वर्षा, आपण जसं बघू शकतो मागील दोन आठवड्यांमध्ये ही जवळपास चौथी अशी घटना असेल की जी कोयता गँग, अ, आपण कोयता गँग दहशत माजवण्याच्या अ, उद्देशाने अ, ही सगळी तोडफोड म्हणा किंवा अ, कोयता फिरवणे म्हणा हे सगळं करत आहे.
हम्म.
अ, ही जी घटना आहे ही पुण्यातल्या कॅम्प परिसरातील आहे.
हम्म.
एक न्यूयॉर्क वाईन शॉप नावाचं जे वाईन शॉप आहे ते त्यांनी अ, फोडलेलं आहे. रात्री साडेआठ वाजताच्या, अ, वाजता ही घटना घडली. लष्कर पोलीस, अ, लष्कर पो-, अ, लष्कर पोलिसांनी, अ, ही लष्कर पोलिसांच्या हद्दीमध्ये ही घटना घडली आहे.
हम्म.
पुढील तपास ते करत आहेत आणि हा सर्व थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. असंच असताना पुणे शहराची सुरक्षतेचा प्रश्न, अ, सुरक्षतेवरती प्रश्नचिन्ह देखील उपस्थित होताना आपण, अ, बघू शकतो. वर्षा.
निश्चितच रेवती, यावर पोलीस काय कारवाई करतात हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.